नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत की मृत्यू षडाष्टक योग मुलांच्या कुंडलीमध्ये येतो आणि आपण कुंडली नाकारतो. आपल्याला वाटतं की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे दोघांपैकी कोणाचा तरी मृत्यू होईल किंवा सासू सासऱ्यांचा मृत्यू होण्याची शक्यता आहे. तर असं काही आहे का, हे आपण शास्त्रोक्त दृष्ट्या बघायचं आहे. म्हणजे ज्यांचा प्रेम विवाह सुद्धा, म्हणजे जे प्रेमात पडलेले आहेत त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघायचा आहे आणि त्यांनी पालकांना सुद्धा हा व्हिडिओ दाखवायचा आहे आणि पालकांनी सुद्धा हा व्हिडिओ बघायचा आहे. जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला लगेच विसरू सुद्धा नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. या ठिकाणी फोन नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला WHAT'S APP नंबर आहे. त्या WHAT'S APP नंबरवरती दोघांच्याही कुंडली किंवा जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ हे आम्हाला पाठवायचं आहे. आम्ही तुम्हाला त्याच्यावरचं सोल्युशन नक्कीच देऊ. तर वळूया आपल्या विषयाकडे. मुलांच्या कुंडलीत मृत्यू षडाष्टक योग येतोय आणि लग्नाला नकार हा बऱ्याच वेळेला दिलेला जातो. कारण मृत्यू षडाष्टक योग हे पाहणं सुद्धा अत्यंत सोपं आहे. म्हणजे गुण मिलन पाहण्यापेक्षा मृत्यू षडाष्टक योग आहे किंवा नाही हे बघणं अत्यंत सोपं आहे. कारण फक्त दोघांची जर रास घेतली मुलाची आणि मुलीची आणि लगेच या ठिकाणी नकार दिला जातो ज्यावेळी मृत्यू षडाष्टक योग येतो. पहिल्यांदा ज्या राशी आहेत मृत्यू षडाष्टक योग येणाऱ्या त्या आपण या ठिकाणी बघायच्या आहेत. मेष रास आणि कन्या रास म्हणजे विषम राशीपासून जी सहावी रास येते ती मृत्यू षडाष्टक रास म्हणून धरली जाते कुंडलीमध्ये. मिथुन रास, वृश्चिक रास, सिंह रास, मकर रास, तूळ रास आणि मीन रास, धनुरास आणि वृषभ रास आणि कुंभ रास आणि कर्क रास. मग यापैकी मुलाची मेष रास असू दे किंवा मुलगीची मेष रास असू दे आणि मुलाची कन्या रास असू दे किंवा मुलगीची कन्या रास असू दे, दोघांचा हा मृत्यू षडाष्टक योग येतो. सगळ्यात महत्त्वाचं, मृत्यू षडाष्टक योग हा पाहला कसा पाहिला जातो, तर आपल्याला माहिती आहे कुंडलीमध्ये ज्या स्थानामध्ये चंद्र असतो, ज्या अंकामध्ये चंद्र असतो ती रास बघितली जाते आणि कोणत्या नक्षत्रामध्ये सुद्धा हा चंद्र आहे यावरून नाडी आणि गण बघितले जाते, म्हणजे मनुष्य गण आहे का, देवगण आहे का, तसंच नाडी आद्य नाडी आहे का, मध्य नाडी आहे का, अंत्य नाडी आहे का, या गोष्टी बघितल्या जातात. म्हणजे आपण सांगू शकतो की कुंडलीमध्ये चंद्रग्रह हा अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहे, परंतु त्याच्याबरोबर बाकीचे ग्रह सुद्धा बघायचे असतात. आता त्याच्याबरोबर बाकीचे ग्रह रवी, बुध, शुक्र, मंगळ, राहू, केतू, शनी, हर्षल, प्लुटो, नेपच्यून हे जे ग्रह आहेत ह्यांचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचा असतो. या ठिकाणी चंद्र हा मनाचा कारक आहे आणि त्या व्यक्तीचा स्वभाव त्या पद्धतीनं असतो, म्हणून या ठिकाणी रास ही सांगितली जाते. आणि या ठिकाणी असं दिलेलं आहे की मेष रास आणि कन्या रास, म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर एकमेकांचे शत्रू आहेत, त्यांचा स्वभाव जमणं कठीण असतं, म्हणून या ठिकाणी मृत्यू षडाष्टक योग असं या ठिकाणी दिलेलं आहे. आता काय आहे, मृत्यू होतो का? जर कुंडली म्हणजे आपण जर सांगायला गेलो तर मृत्यू होतो का, कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे मृत्यू. याचा अर्थ असा आहे की दोघांच्या कुंडली बघणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. समजा जर मृत्यू षडाष्टक योग नसेल आणि जर लग्न केलं आणि नुसते गुणमिलन पाहिलं आणि जर मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये जर मृत्यू योग असेल तर तुम्ही कोणाशीही जरी लग्न केलं तरी सुद्धा मृत्यू होतो. परंतु जर मृत्यू षडाष्टक योग असताना सुद्धा जर दोघांनी लग्न केलं आणि परंतु जर दोघांच्याही कुंडलीमध्ये मृत्यूचा योग म्हणजे लगेच अल्प आयुष्याचा योग नसेल तर या ठिकाणी मृत्यू होणं हे जवळपास अशक्य असतं. म्हणजे जरी मृत्यू षडाष्टक योग येत असला आणि जर दोघांच्या कुंडलीमध्ये आयुष्य भरपूर असेल तर लग्न करायला हरकत नाही. म्हणजे पहिली ही गोष्ट झाली आयुष्याबद्दलची. त्यानंतर दोघांच्या सं म्हणजे लग्न करायचं यासाठी असतं की संतती ही महत्त्वाची आहे. तर ह्याच्यामध्ये संतती योग आहे का किंवा नाही हे सुद्धा कुंडलीमार्फत आपण गुरुग्रह कसा आहे त्याच्यावरून बघितला जातो. तर ह्या सुद्धा गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. वैवाहिक जीवन त्या मुलाच्या कुंडलीमध्ये मुलीच्या कुंडलीमध्ये आहे किंवा नाही त्यासाठी शुक्र या ग्रहाचा अभ्यास केला जातो. अशा पद्धतीनं वैवाहिक जीवनाचा संबंध चांगला आहे किंवा नाही, दोघांना सुख मिळणार आहे की नाही, जर ते सुख मिळणार असेल तर या ठिकाणी लग्न करायला हरकत नाही, परंतु दोघांच्या कुंडली बघणं हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर किती वर्षापर्यंत पाहावा हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. जर मुलाचं वय समजा पंचवीस आहे, मुलगीचं वय एकवीस बावीस आहे. सध्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे जर आपण बघायला गेलं की जर बघायला आपण नुकतीच सुरुवात केलेली आहे, म्हणजे एक वर्ष अजूनही व्हायचं आहे बघायला सुरुवात करून, तोपर्यंत काही मृत्यू षडाष्टक योग बघावा. परंतु असेही काही महाभाग आहेत की मुलाचं वय चाळीस आहे, मुलगीचं वय पस्तीस आहे आणि तरीसुद्धा जर तुम्ही कुंडलीमध्ये अडकून बसला तर त्यांच्यासारखा मूर्ख माणूस कोणीही नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे मुलाचं वय जास्तीत जास्त तीस वर्षापर्यंत तुम्ही हा योग बघायचा आहे आणि तीसच्या क्रॉस झाल्यानंतर मात्र याकडे थोडाफार तुम्ही दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. याचं कारण असं असं आहे की घरामध्ये त्या मुलांचं मुलीचं लग्न होणं हे फार महत्त्वाचं आहे, नाहीतर तो तुमच्या आयुष्यामधला सगळ्यात मोठा दोष त्या व्यक्तीमध्ये राहू शकतो, घराण्यामध्ये होऊ शकतो. त्यामुळे लग्न होणं हे महत्त्वाचं आहे. पुढे जाऊन त्रास होणार आहे म्हणून लग्नच न करता वयाची पस्तीशी चाळीशी पार करणे हे कितपत योग्य आहे, हा माझा जास्त कुंडलीच्या आहारी गेलेल्यांना माझा हा मोठा स्वभाव आहे. आणि कुंडली बघून जर लग्न नाकारत असाल आणि जर मुलांची वय पस्तीस चाळीस वर्ष जर पार होत असतील तर मात्र याला कारणीभूत पालक आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. त्यानंतर कुंडली नाकारावी का? प्रत्येक कुंडली ही मृत्यू षडाष्टक योग आहे म्हणून नाकारली पाहिजे का? तर नाही आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण कुंडलीचा अभ्यास या ठिकाणी करणं आवश्यक आहे. नुसती का मृत्यू षडाष्टक योग येतो म्हणून लगेच कुंडली नाकारायची आहे का? नाही आहे. जर दोघांच्या कुंडलीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे इतर ग्रहांचा अभ्यास करून जर त्यांना आयुष्य असेल, संतती प्राप्ती जर चांगल्या पद्धतीने होत असेल आणि त्याबरोबरच वैवाहिक जीवन सुद्धा त्या मुलांना जर चांगला असेल तर माझं स्पष्ट मत आहे की या ठिकाणी लग्न करायला हरकत नाही. काही गोष्टी नवीन विचारांनी सुद्धा आपण पाहिल्या पाहिजेत. आता काय होतं, लहान म्हणजे तरुणांचे म्हणजे पाहण्या पाहणी होती आणि प्रेमामध्ये हे होत म्हणजे प्रेमामध्ये त्यांचं प्रेम जमतं. तर ज्या वेळेला लग्न ठरवण्याचा विषय येतो त्यावेळेला पालकांचा या ठिकाणी विषय येतो आणि त्यावेळेला दोघांची कुंडली बघितली जाते आणि जवळपास न पन्नास टक्के साठ टक्क्यांमध्ये मृत्यू षडाष्टक योग असा पाहण्यामध्ये येतो आणि त्यावेळेला काय करायचं हा मोठा प्रश्न होऊन बसतो. घरच्यांचा अत्यंत विश्वास असतो या गोष्टींवरती आणि मुलांना तरी लग्न करायचं असतं, पण त्यावेळी मात्र मोठी पंचायत होऊन बसते. असे जर कोण सापडले असतील संकटामध्ये तर त्या पालकांना सुद्धा हा आपला व्हिडिओ दाखवायला हरकत नाहीये. त्यांनी सुद्धा पूर्ण कुंडलीचा अभ्यास करून हा निर्णय घ्यायचा आहे. कारण जर मुला मुलींनी जर ठरवलं असेल आणि तुम्ही जर लग्न मोडण्याच्या नकार देण्याच्या मध्ये जर तयारी करत असाल आणि जर मुलांनी किंवा मुलींनी काही बरे वाईट करून घेतली तर याची जबाबदारी ही पालकांची असते, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर कुंडलीबद्दल तुमच्या काही प्रश्न असतील, जर मृत्यू षडाष्टक योग येत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुंडलीचा अभ्यास करून यावरती निर्णय तुम्हाला नक्कीच देऊ. नमस्कार.